नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मस्त असा रसदार एकदम गुलाबजामचा फ्लेवरचा केक करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे केकचे प्रकार केले, तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही मोठा पण घेऊ शकता, कारण आपल्याला मिक्सरमधूनच काढायचा आहे. आणि अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे, किंवा तुम्ही पिठी साखर पण इथे वापरू शकता. आणि अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया, थोडंसं पाणी घालून. तर आपण आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. दही आणि तीन चार चमचेच पाणी टाकून आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपण नऊ चमचे आपण खाण्याचं तेल घेतलेलं आहे. आणि इथे आपण पाच कणाय गुलाबजाम घेतलेत. तर आता ते थोडेसे मॅश करूया किंवा बारीक तुकडे केले तरी चालतील. आणि आता आपण ह्या मिश्रणात हे गुलाबजाम घालूया. जर तुम्हाला गुलाबजाम घालायचे नसतील तर तुम्ही खावा पण वापरू शकता. इथे अर्धी वाटी खावा वापरायचा. आणि थोडीशी वेलची पूड. आता हे मिक्स करूया. आपल्याला दूध अजिबात लागले नाही. जर थोडंसं घट्ट झालं तर तुम्ही दूध वापरा ह्याच्यात. आपण असं पातळ केले, तुम्ही बघू शकता. तर आता हे पाच मिनटं आपण असंच ठेवूया झाकून. तर आता पाच मिनटं झालेली आहे. तर आता आपण बेकिंग पावडर घेतली अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी घेतली आणि बेकिंग सोडा तेवढाच घेतला अर्धा चमच्याला थोडासा कमी. तर केक जेव्हा भांड्यात आपण टाकणार आहे तेव्हाच एवढे दोन वस्तू टाकायच्या. तर आता हे मिक्स करून घेऊया. आणि केकच्या भांड्याला आपण आधी तेल लावलेलं आहे, नंतर बटर पेपर लावला आहे आणि परत त्याला पण तेल लावलेलं आहे. तर आता आपण हे सगळं या भांड्यात ओतूया. मस्त एकदम चवीला लागतो छान असा.
थोडंसं असं टॅप करायचं. तर आता आपण भांड्यात ठेवूया केक करायला गॅसवरती. तर आपण आता हे एक भांडं गरम करून घेतलं होतं पाच मिनटं मोठ्या गॅसवरती स्टँड ठेवून. तर त्यात आपण केकचं भांडं ठेवून देऊया. तर आता आपण केकचं भांडं ठेवलेलं आहे. तर आता आपण मध्यम गॅसवरती पाच मिनिट ठेवून देऊया आणि नंतर पाच मिनिटांनी बारीक गॅस करायचा आणि नंतर आपण केक शिजेपर्यंत वाट बघूया. तर आता आपल्या केकला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेत, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही मस्त असं एकदम खरपूस झालेलं आहे आणि छान झालेलं आहे. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. छान आपला गुलाबजाम फ्लेवरचा मस्त असा केक तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.